नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो गेले 4 दिवस आमच्या गावात लाईट नाही, त्याच्यामुळे लाईनीवर पडलेली झाडा आणि मानगे वगैरे बेनूच्यासाठी साफ करूच्यासाठी आता आम्ही सगळेजण निघालो वायरमॅन भाऊ बरोबर.
भालचंद्रा, हात दाखव जरा. तोंड दिसा नाही मरे तुझा.
चला तर मग आमच्यासोबत बघूया खडे काय काय लाईनीवर मोडान पडला. तर
लाईट नसल्यामुळे मोरे ग्रामस्थ सगळे हैराण झालेले असत.
गेले 4 दिवस लाईट नाही आणि हैराण झालो आम्ही. आणि आमचे भाऊ आमच्यासाठी खटापटी करतात, पण त्यांका मदत करूक कोण जाणार नाही. हा, गाववाले फक्त फोन लाईट असतात भाऊंका, लाईट गेली हो म्हणा. करायचा काय आता आम्ही? हा, 4 दिवस लाईट नाही.
म्हणा म्हणा आज सुट्टी घेऊन तुम्ही सगळे गेला असतो.
लाईन मेनूच्यासाठी भाऊन बरोबर इलो, तब्येत बरी नसताना सुद्धा आम्ही इलो आज.
चांगली गोष्ट आहे, असाच सहकार्य करीत राहा.
काय करतला, लाईट होई गावाक सगळ्यांका मान्य आहे आमका, पण आम्ही आता काय बाकीचे गावातले कोण येणार नाही. ह्यो निखिल इलो आयो, बबलू यो गेलो हा, दिनेश यो गेलो हा.
बरा केलास, बरा केलास.
करतलाय काय आता? आता हे लाईनिंग का हे सगळे लागतं मानगे, कोण बघतला यांका? म्हणून आज बघूया जरा लाईन सफाई करूया. त्याच्यासाठी आज हे सगळे जण इलो आम्ही.
हां हां
सगळे जण म्हणजे चारच माणूस इल्लेले होत, बाकी कोण इथं नाही दिसणार. बाकी सगळे फोन लाईट असतात, लाईट गेली होणार काय करतले ते भाऊ तरी बाबडे एकटे काय करतले.
<laughs>
हा मग आता भाऊंबरोबर आम्ही आता ही लाईन बेनतलो.
बरोबर बरोबर. हे ते सगळे उडवूया.
लाईनी आली काही साफ करतो
<laughs> आता मेला पडणार असतो.
निघाली गाडी.
या बघा, या ठिकाणी बघू शकता आकाशीचा झाड लाईनीवर पडला आणि सगळे लाईनी एकामेकाक चिकटले होत, त्यामुळे फ्यूज घातली तरी रवना नाही. तुम्ही इलाज किती अरे, इलाज किती आहे
बेनावर करू
साफसफाई करू बॅनर आहे का, चालू आहे का, ही पुढे त्राशी का मरे.
तर करा मरे. घाणी घाणियारीचा त्रास जातलो.
हो
हा ती बघ सुटली. काय रे सगळा गचकाट, सगळेच लाईनीची काटले. परत एकदा जोरदार वादळाक सुरुवात जाता बहुतेक. केलेली सकाळची मेहनत फुकट नाही ना.
सदरी उघड रे.
आणि या ठिकाणी आता आमच्या पक्या भाईचं आगमन झालेलं आहे.
अटॅच करू
पक्या काय आला
काय झालं राहील रट्टलं ते लाईटी.
मग, तुझं म्हणणं काय?
चुकी कोणची आता ही तुका वाटता
चुकी आता कोणची सांगतलं, आता आम्ही इथं जमलो होते ती आमची चुकी.
त्या बरोबरच हा,
मग
बाकी कोणाला लाईटीची गरजच नाही.
गरजच नाही मला लाईटीची. अरे आम्ही जमलो त्यांकाच गरज आहे इथं लाईटीची.
जमलं त्यांची चुकी आहे नाही.
हो चल बबलू पुढे चल.
बघूया बघूया वाकयल्यान मरे.
हा ओके.
आणि पक्या भाईन या ठिकाणी मात्र स्वतः खूपच मनावर घेतलेला दिसता लाईटीचा,
पुढे पुढे चल चल नको.
त्यामुळे तो स्वतः वावरताना तुम्ही बघू शकतास.
हा.
रामाचे असे ते तोडलेले कोण तोडू
अरे ये तोलतला आमका.
बोलतले होय.
अरे टकली आपल्या तर पाय हडे पडतो आमच्या. अरे लागलो तर पाय
नाही रे.
नाही म्हणजे आमची मान तुटत रे.
होय.
पाणी का आता भाऊ पाणी का कडे पडत.
तो अरे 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 अरे.
शाबास, उतार, उडी मार.
आता एका मोरया करू गोया परत.
<laughs>
ते उचला उचला. मोरया मोय.
उतला बाबा.
आंब्याक लाव गाव तर आंब्याक कोण आहे?
खयच्या?
आता असं घालतो.
थांब थांब, माझ्या वरती हात फुटतोय.
हा हळू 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 हा. जा मरे पुढे आमच्या वांगडा चला चला या.